नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. वनरक्षक गट क भरती 2023 संदर्भातलं नागपूर विभागाचं जे अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. धाव चाचणीबाबतचं सुधारित जाहीर सूचना ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. नागपूर वनरक्षक भरती जी आहे, तर त्याच्या संदर्भातले उमेदवाराची धाव चाचणी जी आहे दिनांक 21/2/2024 ते 25/2/2024 या कालावधीमध्ये मिहान नागपूर येथे घेण्यात आली होती. उक्त धाव चाचणीमध्ये दिनांक 21/2/2024 व 22/2/2024 रोजीच्या काही उमेदवाराकडून घेण्यात आलेल्या हरकतीनुसार व विनंतीनुसार 28/2/2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या सूचनेद्वारे सदर कालावधीतील इच्छुक उमेदवाराकरता व गैरहजर उमेदवाराकरता धाव चाचणीचे पुनश्च आयोजन करण्यात आलेलं आहे. 4 मार्च 2024 रोजी करण्यात आले आहे. तशी सूचना 28/2/2024 रोजी वन विभागाचे www.mahaforest.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तरी 28/2/2024 रोजीच्या सूचनेनुसार बऱ्याच इच्छुक उमेदवाराकडून ईमेलद्वारे पुनश्च धाव चाचणी घेण्याबाबत विनंती केलेली आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांना एकाच वेळी न बोलवता त्यांना खालीलप्रमाणे वेळापत्रक निश्चित करून देण्यात येत आहे. तरी उमेदवारांनी वेळापत्रकानुसार न चुकता उपस्थित राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, दिनांक 4 मार्च 2024 रोजी 21, 22 रोजी जे गेलेल्या उमेदवार होते, तर त्यांना वेळ देण्यात आलेला आहे, ठिकाण देण्यात आलेलं आहे आणि लोकेशन देण्यात आलेलं आहे QR कोडमध्ये. त्यानंतर 4/3/2024 रोजी 21, 22 रोजी जे उमेदवार होते, तर त्यांचा नंबर देण्यात आला आहे. गैरहजर महिला आणि गैरहजर पुरुष जे आहेत, त्यांना वेळ वाढवून देण्यात आलेला आहे. तसेच धाव चाचणीचे स्थळ जे आहे ते देण्यात आलेले आहे आणि त्याच्यासाठीचा जो ॲड्रेस आहे तो QR कोडमध्ये देण्यात आलेला आहे. तर जे उमेदवार वनरक्षक भरती नागपूर विभागासाठी अर्ज केला होता, तर त्यांनी ईमेल केलेला आहे, तर त्यांच्यासाठी आलेलं हे नवीन अपडेट आहे. 2 मार्च 2024 रोजी आलेलं हे अपडेट आहे. तरी सर्व उमेदवारांनी वेळेत ठिकाणी हजर राहायचं आहे. दिलेल्या ठिकाणी तुम्हाला वनरक्षक धाव चाचणीसाठीची पुनश्च जी चाचणी घेण्यात येणार आहे त्याच्यासाठी हजर राहायचं आहे. हे होतं वन विभागाचं नागपूर विभागाचं आलेलं अपडेट. धन्यवाद.